नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चित्तरंजन लोकोमोटिव्ह वर्क्स यांच्या आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची इथे ॲड निघालेली आहे. तर कुठले पोझिशन्स आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सी एल डब्ल्यू तर यांचं तीन चार दोन हजार चोवीस रोजीचं हे नोटिफिकेशन आहे. Engagement of a act of apprenticeship in Chittaranjan Locomotive Works, Chittaranjan. तर in continuation of this office notice, it is to inform that the closing date for registration in the portal W W dot apprenticeship dot O R G is extended up to चौदा एक्सटेंडेड अप टू अठरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत यांचे फॉर्म फिलिंग हे एक्सटेंड करण्यात आलेली आहे. All other terms and conditions stipulated notice dated सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या जे नोटीस हो आहे त्याप्रमाणेच बाकी डिटेल्स असणार आहेत. तर ओपनिंग डेट ही सत्तावीस मार्च होती, पाच एप्रिल क्लोजिंग होती, पण ती आता अठरा एप्रिल करण्यात आलेली आहे. अठरा एप्रिलपर्यंत कॅन्डिडेट फॉर्म फिल करू शकतात. पोझिशन्स टोटल चारशे ब्याण्णव पोझिशन्स टोटल या पदाचा आहेत. यात fitter, turner, machinist, welder, electrician, refrigerator and A C mechanics, painter या पदाच्या वॅकन्सीज आहेत. कॅन्डिडेट त्यांच्या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार पदांसाठी अप्लाय करू शकतात. सो एज क्रायटेरिया आहे पंधरा वर्ष मिनिमम आणि मॅक्झिमम चोवीस वर्षापर्यंतचे कॅन्डिडेट्स यासाठी अप्लाय करू शकतात. क्वालिफिकेशन I T I तुमचा पास असणं गरजेचं आहे. दहावी प्लस I T I किंवा बारावी प्लस I T I तुमचा पास असणं गरजेचं आहे. How to apply? The applicant should be registered in apprenticeship India dot O R G या पोर्टलवर रजिस्ट्रेशन पाहिजे and all document should be uploaded in the portal. The same will be verified at the time of engagement. तर पोर्टलवर तुमची प्रोफाईल कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस तुम्हाला तिथे ते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. As per the extant rules and directives issued by Railway Board from time to टाईमनुसार तुम्हाला स्टायपेंड ही दिली जाणार आहे. मोड ऑफ सिलेक्शन असेल There will be no written examination or interview, oral exam in this selection. Engagement of a act apprenticeship will be done only on the basis of merit list. Merit लिस्टच्या बेसिसवर हे एंगेजमेंट केलं जाणार आहे. इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स आहेत. Candidate to please note that this is not an employment. हे फक्त अप्रेंटिसशिप ट्रेनिंग आहे. एक वर्षाची तुम्हाला ही ट्रेनिंग इथे दिली जाणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड चॅनल वरील व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पो पोचवा. Exploring Career Center. Thank you. धन्यवाद. जय हिंद.